राज्यपालांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे येथे सव्वीसावा दीक्षांत समारंभ संपन्न. भारतामध्ये सेवा क्षेत्रातील नेतृत्वासोबतच जागतिक उत्पादन केंद्र बनण्याची क्षमता आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत ही आपली ओळख असणार आहे. या काळात तरुणांना मोठ्या प्रमाणावर संधी निर्माण होणार आहेत. प्रत्येक युवकाने आपले ध्येय निश्चित करावे. कठोर आणि प्रामाणिक मेहनत आणि सर्वोत्तम सातत्यपूर्ण कामगिरी ही यशस्वी होण्याची गुरुकिल्ली असल्याचे प्रतिपादन राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती श्री सी पी राधाकृष्णन यांनी केलंय. यावेळी तीनशे बत्तीस पदविका, पंधरा हजार सातशे सहा पदवी तर चारशे बावन्न पदव्युत्तर पदवी, वीस विद्या वाचस्पती पदवी अशा प्रकारे एकूण बावीस हजार पाचशे तीन पदव्या प्रदान करण्यात आल्या. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, पद्मभूषण डॉक्टर अनिल काकोडकर, रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, जिल्हाधिकारी किशन जावळे, उपमुख्य कार्यकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, विद्यापीठ कुलगुरू कारभारी काळे, कुलसचिव डॉक्टर अरविंद किवळेकर, परीक्षा नियंत्रक डॉक्टर नरेंद्र जाधव आदी उपस्थित होते. त्याचबरोबर कार्यक्रमाला विविध शासकीय विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच विद्यापीठातील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Piyush Bhosale, first news Marathi, Lonere, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.